पहा मंडळी, झाला मस्त कच्च्या पपईचा हलवा तयार. तर हे गावरान गूळ टाकल्यामुळं काळपट दिसायला, तर एकदम भारी असा मस्तपैकी स्वाद यायला मंडळी. तर पहा कसा वाटला आमच्या कच्च्या पपईचा हलवा, आवडल्यास. रामकृष्ण हरी मंडळी. चला तर आज व्हिडिओला आपण दुपारी सुरुवात केलेली. तर आता आता बघा, भरपूर साऱ्या शेतातल्या पपया आणल्या, मागं 2-3 आणल्या. तर एकाची भाजी केली, पुन्हा एका पपईचं असं मिक्स लोणचं बनवलं, एक पपई पिकाय ठेवली आणि पुन्हा आणखीन मालकाने 2 पपया आणल्या. तर म्हणलं चला त्यातलं एका पपईचं मी मस्तपैकी अशा कच्च्या येतात, तर ह्याचा मी हलवा बनवणार आहे. तर ह्या त्यासाठी पपई आणलेली ही. तर ही चांगली मी धुवून अशी कोरडी केलेली आहे. आणि आता हे काय करणार आहे, व्यवस्थित सालबिल काढून या खिसणीनं खिसून घेणार आहे. तर पहा हलवा मी किती साध्या पद्धतीनं बनवते. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. किती मस्त असे निघालेले पपई आतून कच्ची. तर आता हे बी बी सगळं काढून घ्यायचं, साल काढायची आणि खिसून घ्यायचं. हे पहा, हे असे साल बिल काढून हे पहा असे ठेवलेले. आणि पहा या खिसणीनं असे हे पहा अशा पद्धतीने खिसलेले. तर आता असंच बाकीचे पण पहा, इकडं मस्त शेगडी पेटून घेतलेले. आणि इकडं आपण जे खिसलेलं आहे ना हे, तर हे काय करणार आहे मी आता हे शेगडीवर मी तोपर्यंत कढई ठेवते गरम व्हायला. आणि हे जे खिस आहे ना, तर हे असं मी पिळून घेणार आहे. आपल्याला पपईचा हलवा करायचा आहे. तर पहा हे असं पूर्ण पिळून मी असं कढईमध्ये घालणार आहे पूर्ण ह्याचा रस. पपईचा खीस पूर्ण पिळून कढईत घातलेला आहे. आणि हे जे पाणी उरलं ना ते बाजूला ठेवून देऊ, याचं काहीतरी करू. तर चला आता खीस कढईत घातला तर मी याच्यात काय करणार आहे, थोडंसं तूप घालणार आहे 1-2 चमचे. आणि चांगला अगोदर हे पपईचा खीस नाही का, हे अगोदर मी आता चांगला असा परतून घेणार आहे मस्तपैकी असा चांगला याचा कच्चेपणा जाईपर्यंत असं मस्तपैकी तुपामध्ये चांगलं हलवून घ्यायचा खीस. तर ह्याला जवळजवळ एक 7 ते 8 मिनिट लागतात पाहिजे छानपैकी परतून घ्यायला. तर चला आता हे मस्तपैकी लालसर कलर आला, मस्त तुपामध्ये छानपैकी परतून घेतलेला आहे खीस. तर आता हे तूप हे खीस बाजूला काढून घ्यायचा. तर आता खीस बाजूला काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक चांगलं 2 चमचे तूप घातलेले. तर आता याच्यामध्ये थोडेसे काजूचा तुकडे तळून घ्यायचे. आणि यामध्येच मी काय करणार आहे, दूध घालणार आहे. मस्त तळून निघले तुपात. तर आता याच्यात मी काय करणार, दूध घालणार आहे अर्धा ग्लास.
पहा आता आपण 1 किलोची गुळाची ढेप होती, तर समजा एक अर्धा गुळ घेतलेला आहे. पहा, अर्धा असेल किंवा अर्ध्याला थोडासा कमी असेल, तर एवढा गुळ घेतलेला पाहूत आता किती लागते ते. तर हे गुळ काय केलेलं आपण खिसून घेतलेलं आहे. तर आता हे गुळ पण काय करायचं, या उकळत्या दुधामध्ये सोडून चांगलं पगळून घ्यायचा. चांगला असं ह्याचा पाक होईपर्यंत असा चांगला पगळून घ्यायचा. आपण थोडीशी विलायचीची पावडर घातली आणि चांगलं गुळ असा पगळून घ्यायचा. उताला गुळ छानपैकी शिजलेले. तर आता काय करायचं, तर ह्या याच्यामध्ये हे खीस घालून घ्यायचा. आता खीस काय करायचा, छानपैकी असा शिजून घ्यायचा. मस्तपैकी हे पपईचं खीस शिजून निघते आणि गावरान गुळ असल्यामुळं थोडंसं तुम्हाला काळपट दिसत असेल. तरी मला किती लागते माहीत नाही मंडळी, पण मी घालून बघितला. पाहूत मला आता कमी होते काय जास्त होते ते. पहा मंडळी, झाला मस्त कच्च्या पपईचा हलवा तयार. तर हे गावरान गुळ टाकल्यामुळं काळपट दिसायलाय, तर एकदम भारी असा मस्तपैकी स्वाद यायला मंडळी. तर पहा कसा वाटला आमच्या कच्च्या पपईचा हलवा, आवडल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण थोडाफार करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, आमची सह्याद्री या चॅनलला, तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. बघा मस्त लाकडाच्या शेगडीवर बनवलेला कच्च्या पपईचा हलवा इतका मस्त टेस्टी असा स्वाद यायलाय. तर चला आता कढई उतरून घेणार आहे मस्तपैकी गावरान तुपातला. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.